नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपण आज बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील प्रमुख सोयाबीन मार्केट रेट. लातूर असेल, वाशिम असेल, बीड असेल, अकोला असेल, अमरावती असेल, उमरेड असेल, जालना असेल, मलकापूर असेल, हिंगणघाट असेल, त्याचबरोबर हिंगोली असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट. आज सर्वाधिक जो बाजारभाव आहे जालना या ठिकाणी चार हजार पाचशे, तर इतर महत्त्वाच्या ठिकाणी चार हजार एक्केचाळीसशे रुपये, बेचाळीसशे रुपये, त्रेचाळीसशे रुपये, चौवेचाळीसशे रुपये बाजारभाव आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया महाराष्ट्रातील प्रमुख बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. गेल्या काही दिवसामध्ये सोयाबीन पाच हजारच्या घरात गेली होती, परंतु सोयाबीनने आता यू टर्न मारलेला आहे. सोयाबीनचे बाजारभाव घसरलेले आहे. युद्धाचे वातावरण असेल, महाराष्ट्राच्या बाहेर जे काही राज्य असेल इथं घटलेली आवक आहे, त्याचबरोबर महाराष्ट्रातून बाहेर जाणारा माल याच्यावरती लावलेला टॅक्स असेल, याच्यामुळे सोयाबीनला मोठ्या प्रमाणात फटका बसलेला आहे. महाराष्ट्रामध्ये सरासरी दर जो आहे चार हजार ते चार हजार पाचशे रुपये सरासरी बाजारभाव आजच्या मितीला आहे. सरकारने जाहीर केलेला पाच तीनशेचा बाजारभाव हमीभाव कुठेही मिळताना दिसत नाही आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया. प्रमुख मार्केट अकोला अकराशे क्विंटल अवकाले चार हजार ते चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला शहरामध्ये. सरासरी दर जो आहे अकोल्यामध्ये चाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस रुपये आपल्याला अकोला मार्केटमध्ये पाहायला मिळतो. यानंतर अमरावती पंधराशे सव्वीस क्विंटल अवकाली चार हजार ते चार हजार तीनशे सत्तर रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये. सरासरी दर जो आहे अमरावतीमध्ये चाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस रुपयेपर्यंत आपल्याला दिसत आहे. यानंतर पुढील मार्केटचा विचार जर करता सोयाबीन महाराष्ट्रात सर्व ठिकाणी बेचाळीस त्रेचाळीस आहे. लातूर आवक वाढलेली आहे पाच हजार तीनशे चाळीस, एकोणचाळीसशे ते चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर शहरामध्ये आजचा सोयाबीन मार्केट रेट एकोणचाळीस ते त्रेचाळीस चौवेचाळीस रुपये आहे. जालना सातशे बेचाळीस क्विंटल अवकलले छत्तीसशे ते चार हजार पाचशे पंचावन्न रुपये आज सर्वाधिक बाजारभाव महाराष्ट्रातील जालना तूर मार्केट रेट असेल. त्याचबरोबर जालना सोयाबीन मार्केटसुद्धा चांगल्या पद्धतीने बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतात. यानंतर हिंगोली चारशे पंच्याहत्तर क्विंटल अवकलले चार हजार ते चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव हिंगोली सोयाबीन मार्केट महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट जे आहे हिंगोली या ठिकाणी आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट मार्केट रेटचा आढावा घेऊया. यामध्ये मार्केट जे आहे महत्त्वाचं मलकापूर चार चारशे चार पाचशे, गंगाखेड चार चारशे चार पाचशे, मुरुम चार तीनशे चार चारशे, हिंदखेड राजा चार चारशे चार पाचशे, काटोल चार शंभर ते चार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव, नांदगाव चार तीनशे चार चारशे, चिखली चार तीनशे चार चारशे, मलकापूर चार चारशे चार पाचशे, गंगाखेड चार चारशे चार पाचशे, नांदगाव चार तीनशे चार पाचशे, उमरगा अडतीसशे ते चार हजार रुपये, मुरुम चार दोनशे ते चार तीनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. तसेच राहुरी वांबोरी चार हजार चार हजार शंभर, तुळजापूर चार तीनशे चार चारशे, मेहकर चार तीनशे चार चारशे, अमरावती चार तीनशे चार चारशे, अकोला चार चारशे चार पाचशे रुपये. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाचे टॉप सोयाबीन मार्केट रेट. व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. कमेंट करून सांगा आपण कुठून आमचा व्हिडिओ बघत आहात.